आज आपण बघणार आहोत कालेरीच्या पानांच्या वड्या. तांदळाचं पीठ थोडंसं कुरकुरीत व्हायला ना, आपल्याला जसं पाहिजे तसं तिखट टाकू शकतो. बघा मस्त कलर आलाय आणि कुरकुरीत पण झाले असतील. हातात नाही येणार रे. बघा. ह्या झाडावरती पण बघा, ह्याच्यावरती पण पूर्ण वेल वेल आहे. ही वेलीलाच येतात, वेलच असते ह्याची. आणि हे बघा ह्या सगळ्या वेल ऑलरेडी ह्या कोणीतरी खाल्लेत पण पानं घेऊन पण गेले त्यांना. ह्याच्यावरती पण चांगली पानं आहेत तर ती सुद्धा काढून घेतो. छान कवळी पानं आहेत. जनरली आपण आळू वड्या ज्या करतो तो जो आळूचा पान असतो तेरीसारखा मोठा त्याच्या बनवतो, पण श्रावणामध्ये आमच्याकडे कोकणामध्ये आम्ही याला कालेरी म्हणतो आणि ह्याच्या वड्या तर एकदम भारी बनतात. आळू आळू वड्या ज्या असतात त्याच्यापेक्षा पण खूप भारी बनतात. जर तुम्हाला माहिती असेल ही पानं किंवा ही वेल माहिती असेल तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. भरपूर पानं आहे तिकडे. पावसामध्ये कसं आहे माहिती आहे तुम्हाला, जर झाडांची वनस्पतींची जर माहिती असेल ना तर तुम्हाला भरपूर काही गोष्टी भेटू शकतात. म्हणजे भाजीसाठी फक्त त्या वनस्पती कशासाठी यूज होतात त्या गोष्टींची माहिती हवी. तर वरती आहेत तिथे तर हात नाही पोचणार, जेवढ्या जवळचे आहेत तेवढे हातात येत आहेत तेवढे काढून घेऊया. ह्या वेलीला सायंटिफिक पण नावं खूप आहेत. म्हणजे तिला ग्रामीण भाषेत किंवा लोकल भाषेत कोकणामध्ये आम्ही कालेरी म्हणतो आणि विधारासुद्धा म्हणतात. आयुर्वेदामध्ये तिचा विधारा नाव आहे आणि सायंटिफिक नेममध्ये इंग्लिशमध्ये तिला Elefent creeper म्हणतात, समुद्रवेल म्हणतात. अशी खूप सारी नावं आहेत. ही अशी काळ्या कलरची वेल असते आणि कोणत्या तरी झाडाचा आधार घेऊन ती झाडावरती चढते. हिची अशी पानं रुंद पानं असतात आणि दोन्ही बाजूने अशी खरखरीत पानं असतात, तर ओळखायला खूप सोपी आहे.
हे बघा, एवढी अशी मोठी रुंद पानं असतात. आता इथे पण छान कवळी पानं आहेत, तर तीसुद्धा पानं मी काढून घेतो. आणि ह्या पानांची आपण भाजीसुद्धा करू शकतो, वड्यासुद्धा करू शकतो. मेडिसिनल यूज पण खूप सारे आहेत. आयुर्वेदामध्ये हे जे खूप सारे उपयोग सांगितले पण आहेत. ह्या कालेरीच्या पानांचा रस काढून आपण जखमेवरती सुद्धा लावू शकतो. पोटामध्ये अल्सर असेल तर ह्या पानांची भाजी सेवन केल्यामुळे आपल्याला आराम भेटतो. ह्या वेलीला फळं येतात, त्या बिया असतात, त्या बियांचं चूर्ण आपण सर्दी, खोकला, कफ कमी करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. अशी ही आयुर्वेदामध्ये औषधी गुणधर्म असलेली भाजी. तर त्याच पानांची आज आपल्याला रेसिपी करायची आहे. तर चला आता आपण पाहूया ह्या पानांची रेसिपी. आज आपण बघणार आहोत कालेरीच्या पानांच्या वड्या. जशा आपण आळू वड्या बनवतो, आळूच्या ज्या पानं असतात त्यांच्या वड्या बनवतो, त्याच पद्धतीने आमच्याकडे कोकणामध्ये ह्या सीझनमध्ये पावसाळ्यामध्ये एक कालेरी म्हणून आहे वेल, तिची पानं असतात, त्यांच्यासुद्धा वड्या बनतात. म्हणजे जर ही पानं बघितलीत ना तुम्ही तर ही बघा अशी पानं असतात त्याची, रुंद थोडीफार खरखरीत पानं असतात. हिला समुद्रवेल पण म्हणतात. तर तिच्या वड्या बनवायच्या आहेत, त्याच्यासाठी कालेरीची पानं घेतलेत आपण. इकडे तिळा घेतल्यात भाजलेला, मसाला आहे, कोथिंबीर, तांदळाचा पीठ आहे, चण्याचा पीठ आहे, कोकम आगळ आहे आणि बाकीचे गरम मसाले आहेत. तर कशा पद्धतीने त्या वड्या बनवणार आहोत ना त्या आता बघूया.
तांदळाचं पीठ,
तांदळाचं पीठ थोडंसं कुरकुरीत व्हायला ना,
हे धणा पावडर, थोडासा गरम मसाला, हे हळद, तिखट मसाला,
आपल्याला जसं पाहिजे तसं तिखट टाकू शकतो.
मीठ.
ह्या थोड्याशा तिळे आहेत.
भाजून घेतलेत ना का आपण.
हो हो. कोथिंबीर आता मिक्स करून घेते.
आणि हा कोकम आगळ आहे, आंबट होण्यासाठी थोड्याशा. काही ठिकाणी गूळसुद्धा ॲड करतात थोड्याशा गोडसर होण्यासाठी. जर तुम्हाला तशा आवडत असतील तर तुम्ही गूळसुद्धा ॲड करू शकता. ही जी कालेरीची पानं आहेत त्या कालेरीच्या पानांची भाजीसुद्धा करतात, म्हणजे व्हेज पण करू शकता, नॉनव्हेज, अशा दोन्ही पद्धतीने भाजी होते. आणि ह्या जी ही जी पानं आहेत त्या पानांचा लेपसुद्धा तुम्ही लावू शकता. काय जर शरीरावरती कुठे स्वेलिंग वगैरे आली असेल तर. आणखी ही जी पानं आहेत ती जर आपण भाजीचे जर सेवन केलं ना तर रक्त शुद्ध होण्यासाठी पण ही उपयुक्त आहे. फक्त ही ओळखायला व्यवस्थित आली पाहिजे. वेल थोडीशी काळी असते, खरखरीत असते आणि पानं दोन्ही बाजूनी थोडी खरखरीत असतात. बाकी सगळी जी प्रोसेस आहे जे आपण आळूवड्या बनवतो तशीच आहे. शक्यतो श्रावणामध्ये ह्या खूप जास्त प्रमाणात बनवतात उपवासासाठी. आता तिची लेअरिंग करून घ्यायची आहे.
अशी किती दोन तीन पानं लावायची आहेत काय?
हां, कसं आपल्याला मोठा रोल तर मोठं भरपूर पानं लावायची,
जसा रोल आपल्याला बनवायचा आहे तशी पानं लावून घ्यायची.
चार पाच चार पाच लावायची.
असे तर जेवढी आपली पानं आहेत तेवढे सगळे रोल आपण बनवून घेऊया आणि मग ते स्टीमसाठी ठेवायला लागतील. कर. असे अजून बाकीची पण पानं आहेत, त्यांचा पण रोल आहे, ते रोल आपण बनवून घेऊया आणि मग ते चुलीवरती पाणी ठेवून त्याच्यामध्ये स्टीम करून वाफ वाफवून घ्यायचे आहेत. वाफवून झाल्याच्या नंतर मग फ्राय करायचे आहेत आणि मस्त कुरकुरीत होतात. जशा ज्या आपल्या वड्या असतात त्यांच्यापेक्षा खूप भारी टेस्ट लागते. आणि ह्या कालेरीच्या वेळेला तुम्ही काय म्हणता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण आता हे जवळजवळ एक चार पाच रोल बनवलेत, तर ते रोल आता चाळणीमध्ये ठेवूया आणि चुलीवरती पाणी गरम करायला ठेवलं आहे, तर आता हे वाफवून घ्यायचे आहेत. हा, इथे आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे. जवळजवळ एक दहा पंधरा मिनटं झाले, चांगलं त्याला आता उकळी यायला लागले, त्याच्यावरती आपण ही चाळण ठेवून देऊया. आता एक पंधरा वीस मिनटं तरी ठेवून देऊया.
हे आपण वड्या तळायला टाकल्यात, कालेरीच्या पानांच्या ज्या वड्या केल्यात त्या तळायला टाकल्यात. आणि ऑलरेडी इथे आपण अर्ध्या तळल्यात पण त्यांना कलर पण मस्त आला आहे. आणि हे आता इकडे हे रोल आहेत जे आपण वाफवून घेतलेत ते रोल आहेत आणि या सगळ्या वड्या आहेत, मस्त कुरकुरीत. आता आम्ही ह्या डीप फ्राय करतोय. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता किंवा मग शालो फ्राय केल्या तरीसुद्धा चालते. हे बघा मस्त कलर आलाय आणि कुरकुरीत पण झाले असतील. तांदळाचं आपण पीठ टाकतो त्यामुळे कुरकुरीत होतात. आणि आता हा कटिंग करून घ्यायचा, अजून हा एक रोल आहे. जेवढ्या पातळ कट करणार ना तेवढ्या जास्त कुरकुरीत होतात. तर आता गरमागरम खायला पण भारी. बघूया कशा लागतात.